हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कियानला घेऊन खाली गेले होते. बघितलं तर काय, सोसायटीतल्या मुलांनी मस्त असा किल्ला बनवला होता. खूपच सुंदर बनवलेला होता. त्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. सगळे मावळे वगैरे पण लावलेले होते. आणि आज होतं धनतेरस. धनतेरससाठी मस्त अशी रांगोळी काढून घेतलेली आणि आजच आम्हाला गावी पण जायचं होतं. त्यासाठी झाडं वाचवण्यासाठी आहोंची ही तयारी सुरू होती. एका टबमध्ये पाणी घेतलेलं आणि असं पाईपच्या थ्रू त्याला पाणी दिलेलं आणि तिथे होल पाडून घेतले, म्हणजे ठिबक पद्धतीने पाणी दिलेलं. आणि त्यानंतर मग बॅग वगैरे तर अगोदरच भरून ठेवलेलं होते. ऑफिसमधनं आले ते कपडे वगैरे चेंज केले आणि आम्ही लगेच प्रवासाला निघण्याची तयारी करत होतो, कारण भोसरीला जायचं होतं आणि ट्रॅफिक तर आता सध्या खूप जास्त होती, कारण दिवाळी असल्यामुळे सगळेजण शॉपिंगला जात असतात आणि त्यामुळे ट्रॅफिक खूप जास्त होती. माझा कियान पण मस्त रेडी होता. त्याला मी फुल स्लीवचं शर्ट घातलेलं, म्हणलं प्रवासामध्ये थंडी वाजेल त्याला, त्यासाठी, कारण चाकणमध्ये सध्या थंडी होती. आणि त्या असा आमचा प्रवास सुरू झालेला. आम्ही गेलो ॲटो करून आणि गेलो दत्त मंदिरजवळ. सगळे जर असं बसलेले होते बसची वाट बघत आणि माझा कियान तिथे स्वामी समर्थाचं मंदिर होतं, त्यामुळे त्यांनी त्यांना बघितलं आणि लगेच श्री श्री करायला लागला. दर्शन घेण्यासाठी जायचं म्हणत होतं, पण मंदिर लॉक झालेलं होतं. आणि कियान जिथे पण जाईल तिथे त्याला त्याच्यासोबतचे मित्र तर भेटतातच, मग दोघांची मस्ती तर सुरूच होती. आणि मी इथे तुम्हाला हाय करते आणि हे असं त्याचं खेळणं, मस्ती करणं सुरूच होतं.
गावी जाण्यासाठी खूप एक्सायटेड तर होतोच, पण भीती पण होती की कियान प्रवासामध्ये कसा करेल आणि कसा नाही, कारण तो लहान होता त्यावेळेसच प्रवास केलेला एवढा आणि आता तो थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळे मला त्रास द्यायला नको त्यांनी. पण गाडी आली आणि गाडीमध्ये बसलो. स्लीपर गाडी होती आमची, पण तो खूप एन्जॉय करत होता. त्याला विंडोमधनं सगळ्या लाईट्स वगैरे दिसत होत्या, कारण सगळीकडे दिवाळीमुळे झगमगाट झालेली होती आणि ते बघून तो खूपच खुश झालेला होता. सारखं विंडोमधनं त्या सगळ्या गोष्टी बघत होता आणि खूप एन्जॉय करत होता. तो त्याच्या डॅडाच्या टमीवर बसला आणि सगळं बाहेरून बघत होता. आणि असंच करता करता नंतर तो झोपीही गेला. आमचा असा छान असा प्रवास झालेला आणि 12 तास लागले आम्हाला बीडला येण्यासाठी. चाकण ते बीडचा अंतर हा खूप म्हणजे 6 तास तर लागतातच बसने, 6 किंवा 7 तास, पण आम्हाला ट्रॅव्हल्सने जाऊन पण 12 तास लागले, कारण डायरेक्ट चाकणवरनं बीडसाठी गाडी नाही आहे. त्यासाठी आम्हाला भोसरीला जावं लागलं आणि भोसरीवरनं मग ती शिवाजीनगर, म्हणजे तसे सगळे स्टॉप घेत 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 मग आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनला. त्यानंतर मग केली सकाळी सकाळी ॲटो आणि खूप छान वातावरण झालेलं होतं. गावाकडचं वातावरण तर तसं मस्तच असतं, सगळीकडे जनावर वगैरे बांधलेली. आणि मग पोहोचलो आम्ही आमच्या घरी. घरी गेलो आणि आम्हाला बघून तर समरदादा धावत पळतच आलेला. तो वाटच बघत होता की कधी येणार आणि वासुदेव पण आलेले होते मागण्यासाठी. तर मग तो बघितलं त्यांनी आणि कियान तर त्याच्याकडे लगेच गेला, कारण त्याला <laughs> मुलं तर आवडतातच.
समरने कियानला घेतलं आणि आम्ही गेलो घरामध्ये. सासऱ्यांनी माझ्या बॅग वगैरे घेतल्या, फ्रेश वगैरे झालो आणि मी बनवला सगळ्यांसाठी चहा. आणि त्यानंतर मग चहा आणि टोस्ट मस्त असे एन्जॉय केलेले. आणि कियानला त्याच्या अंकलने दिलेले होते लसूण फटाके. तो बसला मस्त वाजवत, काही घाबरत नव्हता, एक एक घेत होता आणि फोडत होता. त्याला खूप नवल वाटत होतं आणि सगळ्यांमध्ये तोही रमलेला होता.
तर चहा बघत आम्ही त्याची मस्ती एन्जॉय करत होतो. कसं वाटलं मंडळी आजचा ब्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.